आजचं राहूचं नक्षत्र, शनिवार. स्वतःभोवती एक रिंगण आखून घ्या, म्हणजे रिंगणाच्या आत जर तुम्ही त्या सेन्सिटिव्हिटीच्या असे कनेक्ट झालात तर फार डेंजरस होऊ शकतं. असा हा विषय सरांनी पण सांगितलं मगाशी की वास्तुशास्त्र किंवा कोणत्याही वास्तू वगैरे शापित असतात वगैरे, काय ते शाप लागतो कुणाचा वगैरे. तर आजचा हा विषय आपण <clears throat> भयाण वास्तू कशा ओळखाल, कशा ओळखाल भयाण वास्तू. तर शापित वास्तू, भयाण वास्तू, बाधित वास्तूचे परिणाम सारखेच दिसून येतात. भयाण वास्तू कोणी पाहिलंय का? आणखीन कोणी? Very good. भयाण वास्तू, ही वास्तू भयाण आहे हे सांगावं लागलं का तुम्हाला? कशी ओळखावी ती दिसते, सरळ आहे. आणि शापित वस्तू, भयाण वस्तू, बाधित वस्तू यांचे परिणाम जवळपास थोड्याफार फरकाने सारखेच असतात. हा विषय असा आहे की श्रद्धा, अंधश्रद्धा याचा प्रचार करणे किंवा प्रसार करणे हा माझा हेतू नाही. आजच्या व्याख्यानाचा विषय मला जो दिलेला आहे मॅडमनी, सरांनी, हा बरोबर राहूचं नक्षत्र आणि शनिवार बहुतेक योग जुळून आला असावा असं मला वाटतं. उद्देश फक्त हा हेच आहे याचा की जे नवोदित वास्तू कन्सल्टंट आहेत किंवा वास्तू आता करायला लागलेत तर त्यांना काही गोष्टी ह्या माहीत असल्या तर त्या वास्तूमधील दोष त्यांना लागू नये हा हेतू आहे. म्हणजे भयान वस्तू असेल तर तुम्हाला ते दिसल्याबरोबर कळेल, पण काही घरांमध्ये त्या वस्तू शापित आहेत, दूषित आहेत, बाधित आहेत, ह्या तुमचा अभ्यास पणाला लावल्याशिवाय नाही कळणार. त्या ठिकाणी गेल्यानंतर, प्रत्यक्ष एंट्री केल्यानंतर तुम्हाला कळेल की हे असं असं आहे, तिकडचा इतिहास विचारल्यानंतर कळेल. आणि ह्या जसं नेक्स्ट कुठेतरी दाट जंगलामध्ये हवेली वेदा वाडा की कधीतरी पूर्वी तिथे वस्ती झाली असेल आणि आज तिथे नामशेष देखील नाही, अशा ठिकाणी गेलात तर तुम्हाला वेली कोळीष्टकं वगैरे सगळे असतील तर तुम्ही सहज म्हणाल अरे इथं भयान वस्तू आहे, म्हणजे काहीतरी इथे आता हे आहे. जर कोणाला कल्पना नसेल की भयान वस्तू कशी असते तर नेटवर जाऊन बघा तुम्ही, तर रामसे बंधूंचं सिरियल पिक्चर्स हे केल्यानंतर तुम्हाला भयान वस्तू काय असते हे म्युझिक सकट कळेल.
आणि जसा पूर्वी विंडो हा एक इंग्रजी चित्रपट आला होता इरॉस थिएटरमध्ये मुंबईला, बाहेर ॲम्ब्युलन्स उभी असायची, एवढा डेंजरस आणि एवढा भयान तो पिक्चर चित्रीकरण होतं. पण चित्रीकरण हे खूप वेग याच्याने केलेलं असतं, इम्प्रेसिव्ह झालं पाहिजे, त्याचा परिणाम साधला पाहिजे म्हणून. पण तशा काही वस्तू किंवा सगळ्या वस्तू अशा नसतात. तर त्यासाठी अगोदरची घ्या स्लाइड. हां, भयान वस्तू खरोखरच भयान असते ते, कारण त्यामध्ये हवेली वजावाडा म्हणतो आपण, तसं हवेली कलशते काही कशा ओळखूयात. शापित वस्तू आपण प्र पहिल्यांदा पाहूया की कशी शापित वस्तू ओळखायची. मगाशी रमणलाल शहा सरांनी सांगितलं की कशा मुलांचा, इंदिरा गांधींचा वगैरे जे उदाहरण दिलं की त्यांचा शाप नडला, असं जो म्हणतो ना, म्हणजे एखाद्याचा शाप किंवा एखादा तळतळाट किंवा एखाद्याची जर वासना राहिली असेल तिथे, तर त्या वासनेमध्ये अशा काही अतृप्त, अदृश्य, अनाकलनीय अशा किंवा दाट अशा गोष्टी असतात तिथे, त्या आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत आणि त्याच्यामुळे होतं. आता शापित वस्तू पाहूया आपण. शापित वस्तू आपल्याला सहजासहजी कळणे कठीण आहे. बाहेरून सुंदर दिसते, रंगरंगोटी आहे, सगळं आहे, तरी देखील तुम्हाला जर आतमध्ये गेल्यानंतर कळेल की महागड्या फर्निचर देखील आहे तिथे, खूप फर्निचर आहे, जुनं फर्निचर आहे, एवढा पैसा खर्च केला आहे म्हणजे सगळं व्यवस्थित असेल असं नाही. जोपर्यंत तुम्ही वास्तूमध्ये प्रवेश करत नाही तुम्हाला ह्या गोष्टी कळत नाही. आणि पुढची गोष्ट म्हणजे त्याचा इतिहास तुम्ही विचारत नाही. त्यांनी सांगितलेली समस्या आणि त्या वास्तुरचनेबद्दल जर तुम्ही अभ्यास केला तर लक्षात येईल की वास्तुरचना बरोबर आहे, तरी देखील त्यांना ते प्रॉब्लेम काय येतात आणि अनाकलनीय अशा घटना त्या घरात घरात घडतात, त्या का घडतात हा आपल्या मनात प्रश्न आला पाहिजे पहिला. त्यासाठी तुम्हाला त्याचा इतिहास कळला पाहिजे. इतिहास म्हणजे काय, तर ती वास्तू त्या ठिकाणी त्या वास्तूचे परीक्षण करताना काय काय पाहावे, जर हे तुम्ही पाहिलं तर त्या वास्तूचा इतिहास तुम्हाला कळलं पाहिजे की वास्तू पूर्वी होती तिथे काय होतं, ती वास्तू तलावावर बांधलेली होती, त्या तलावात कित्येकाने आत्महत्या केल्यात का, किंवा त्यात पूर्वी कसे कुत्री मांजरी गुरं वगैरे टाकली जायची. आता आपल्याला सगळीकडे इमारती दिसतात, पुन्हा आज सेंटर इथे आहे पण पुढं कुठपर्यंत पोहोचलेलं आहे, तर कुठे तळी होती, कुठे स्मशान होतं, आता काही असं लग हे नाही आहे. तर अशा ठिकाणी जर एखादी इमारत बांधली असेल तर ती शापित असू शकते.
तुमचा अनुभव आणि अभ्यासाची कसोटी पणाला लागते. जर तुम्ही आतमध्ये गेलात तर तुमच्या लक्षात येतं की वास्तूमध्ये कुठेही कट नाही, एक्सटेन्शन नाही, तरी देखील त्यांना त्रास होतो. त्यांनी सांगितलेले जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स त्याच्याशी रिलेटेड होत नाही, तर मग ह्या गोष्टी घडतात. तर का घडतात? ह्या घटनांचा कालखंड तुम्हाला विचारायला पाहिजे. कालखंड विचार म्हणजे कुठली घटना कधी घडली, एखादी प्रॉपर्टी त्यांनी खरेदी केल्यानंतर घटना घडलेल्या आहेत का, की एखादी चांगली प्रॉपर्टी विकल्यानंतर तशा घटना घडायला लागल्या का, हे विचारलं पाहिजे. की ज्या वेळेला आपण एखादी शापित किंवा दूषित अशी वास्तू खरेदी करतो, प्रॉपर्टी खरेदी करतो, त्यावेळेला त्याच्याबरोबर असलेले दोष देखील आपल्याला येतात. चांगलं एक उत्तम उदाहरण सांगलीमध्ये सुंदर सोन्या चांदीचा व्यवहार व्यवसाय असलेले, बंगला असलेला, मोठा वाडा असलेले, सात आठ बंधू, चार पाच बंधू हे सगळं व्यवहार करायचे, सगळे व्यवस्थित चाललेलं होतं. पण त्या त्यांच्या ह्याच्यामध्ये प्रगती झाल्यानंतर सोन्या चांदीच्या व्यवसायामध्ये त्यांना स्वस्त मिळते म्हणून एक जागा खरेदी केली आणि तेही जागा कित्येकांनी त्यांना सांगितले की खरेदी करू नका तुम्ही, तरी त्यांनी स्वस्त मिळते काय होते बघू असा विचार केला. कोणीतरी माझा रेफरन्स दिला आणि मी तिथे जाऊन बघून जागेवर जाता नाही आलं, कारण सिटीपासून ते लांब होतं. तर अशा वेळेला मी त्यांना पहिला विचारलं की ह्या घटना कधी सुरू झाल्या, तर ह्या घटना सुरू झाल्या त्यावेळेला तुम्ही प्रॉपर्टी खरेदी केली किंवा विक-, विकली का, तर ते म्हणाले खरेदी केली. त्यावेळेला राहूच्या त्याच्या स्थितीवरून मला लक्षात आलं की यांनी कुठेतरी प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे, तर त्यामध्ये प्रॉब्लेम असण्याची शक्यता आहे. मी त्यांना विचारलं तुमच्या जागेमध्ये खरेदी केलेल्या जागेत सर्प दिसतो का, तर त्यांनी सांगितलं नाही दिसत. मी म्हणलं आता तिथे कोण राहतं का? हो म्हणे आई वडील राहतात. त्यांना फोन करायला लावला तर ते म्हणाले की हो इथे साप राजरोसपणे फिरत असतो, सर्प मोठा जुना. तर हे असं की हे त्याचं लक्षण आहे की त्या जागेमध्ये कुणाच्या तरी वासना शिल्लक राहिलेल्या आहेत आणि त्याचा दोष त्यांना लागला. त्यामुळे त्यांचे सगळे भावाभांडात भांडणं, वेगवेगळ्या स्थितीमध्ये येणं, अशा प्रकारची परिस्थिती झाली की राहतं घर विभागलं गेलं, राहतं त्यांचा घर बंगला होता तो देखील त्यांनी विकावा लागला. आणि अशा परिस्थितीत मग ते म्हणतात ना की ज्योतिषी झाला, वकील झाला, मंत्री झाला, संत्री झाला, डॉक्टर झाला, काही फरक पडत नाही. मग लोक ज्योतिषाकडे आणि वास्तू कंसल्टंटकडे येतात, काही मार्ग आहे का विचारायला. तर या अशा ज्या काही घटना असतात त्या कधी घडल्या, काय घडल्या, त्याचा क्रम आपल्याला लावायला पाहिजे. आणि जर नव्याने बदल केलेला कधी होतं, घरामध्ये काही बदल केले की तरी होतात.
काय वेळेला घरी भा मुलाचं लग्न झालं म्हणून एखादा रूम बांधला जातो, नेमका साऊथ वेस्टला वाढला जातो. तर ही जे दोष येतात या वास्तूच्या रचनेमुळे येतात. तर अशा प्रकारच्या घटना झालेल्या आहेत का हे आपल्याला पाहायला पाहिजे. आणि वास्तुदोषामुळे प्रतिकूल असे घडले नसेल तर त्या अनाकलनीय घटनांचा शृंखला सुरू होण्यामागे कारण काय हे आपल्याला पाहावं लागेल. तर त्यासाठी जातकाच्या समस्येचे कारण काय हे शोधले पाहिजे आणि कोरिलेट करायला पाहिजे. नेक्स्ट, त्याचे परिणाम कसे लागतात लक्षात येतात. तर साधारणपणे सगळीकडे असतं की साधा घरात शुभ कार्य न होणे, विवाह न होणे, उशिरा होणे, संतती उशिरा होणे न होणे, अशा प्रकारे जे प्रॉब्लेम दिसतात. घरात सतत आजारपण, सतत आजारपण नाही, कुठली आता वास्तू दूषित आहे असं म्हणतो तर ती गोष्ट रिपिटेटिव्ह व्हायला पाहिजे. म्हणजे आजारपण झाले की आई झाले की वडील, वडील झाले की मुलगा, मुलगा झाल्यानंतर आहे. तर ही जी सायकल आहे ही सायकल जर अशी व्हायला लागली की निश्चित काहीतरी कारण आहे. तर ह्या अनामिक भीतीत येते आणि प्रगती न होणे, स्त्रिया आणि मुलं यांना विशेषतः त्रास जास्त होतो. स्त्रियांना त्रास जास्त होतो, वेगवेगळे भास होतात, मुलांना देखील फिगर दिसताना दिसतात. मला देखील माझ्याकडे केसेस आलेल्या होत्या अशा की मुलाला काहीतरी फिगर दिसते जाताना, तुम्ही काही करू शकाल का? तर आपण तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अशा केसमध्ये तुम्ही हात घालू नका, कारण तुम्हाला स्वतःला एक तेवढी साधना किंवा एक मजबूत करायला हवं की त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही, असं प्रोटेक्शन किंवा प्रोटेक्टिव्ह कवच तुम्हाला धारण करता आलं पाहिजे. त्यापेक्षा कोणत्या तरी गुरुला किंवा दत्त गाणगापूरचं दत्त मंदिर आहे अशा ठिकाणी त्यांना जायला सांगावं. संत मंदिरी किंवा साधक देखील या भानगडीत पडत नाहीत, कारण हे अघोरी याच्यामध्ये पकडलं जातं. तर शक्यतो ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाहीत तर तिथे करू नये, याचे संकेत देखील मिळतात. आमच्याकडे आमच्या अनुभवामध्ये एक म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये सतत डिस्कशन होत असतं, त्याच्यामध्ये पुण्यावरूनच एक वास्तू व्हिजिटसाठी त्यांना बोलवणं आलं. बोलवणं आलं तर त्या रात्री त्यांना स्वप्न पडलं, अरे कशाला येतोस बाबा तिथे मरायला, गप्प बस ना, तिथे बसलाय तिथे. त्यांनी ती वास्तू व्हिजिट केली नाही. हे संकेत असतात, तर संकेत आपण त्याचा विचारात घेतले पाहिजे. आता आपण बाधित वास्तूबद्दल बोलूया. काही सोसायटीमध्ये पाहिलं असेल की एखाद्या सोसायटीमध्येच तुम्हाला सतत ॲक्सिडेंट होतात, आज हा गेला तो गेला, काही लोकांनी गाडीला ठोकलं, गाडीने ह्यांना ठोकलं.
काही वेळेला कपलच्या कपल गेलेले असतात. तर अशा ह्या सोसायटीमध्ये ज्या वेळेला अशा घटना घडायला लागतात तर मुलां माणसांच्या किंवा त्या वस्तीत राहणाऱ्या त्या कॉलनीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या मनात धडकी भरते. शेजारून ॲम्ब्युलन्स गेली तरी त्यांना धडकी बसायला लागते, आता कोणाचा नंबर लागला, आणि जर कॉलनीमध्ये आली तर आता कोण गेलं. तर ही चर्चा सतत चालू होते आणि भीतीचं अनाकलनीय भीती त्यामध्ये राहते. आणि मग हे आपल्याला बघावं लागतं की ह्या बिल्डिंगचा इतिहास काय होता. तर इतिहास काय असू शकतो, त्याचा परिणाम तर झाला, ॲक्सिडेंट दरवेळेला करतात वगैरे. तर अशी बिल्डिंग, ती बिल्डिंग एखाद्या तलावावरती किंवा स्मशानाच्या जागेमध्ये अशा ठिकाणी बांधली गेली असावी. ठाण्यामध्ये चांगलं कोपरी भागामध्ये, खारपाडा भागामध्ये एक इमारत एकदा बांधली, अर्धवट पूर्ण झाली म्हणून बिल्डरने सोडून दिली. दुसरी बांधली, त्याच्यामध्ये देखील त्यांना यश आलं नाही. पैशाच्या जोरावर बिल्डिंग बांधली तर तिथे आप क्लायंट यायला तयार नाहीत. तर क्लायंट यायला तयार नाही झाले म्हणजे ही निगेटिव्हिटी असते, ते एक फ्रिक्वेन्सीज आहेत, त्या ऊर्जास्थानं आहेत, ती ती ऊर्जास्थानं आपल्याला पेलतात की नाही. जर माझी फ्रिक्वेन्सी एक ठराविक आहे आणि यांची फ्रिक्वेन्सी जर बरोबर नसेल तर मी यांच्याबरोबर जास्त कोरिलेट होणार नाही, रिपल होईल त्यामध्ये. तर अशा जागेमध्ये देखील चांगली लोकं येत नाही. जसं झोपडपट्टीतला माणूस हा चांगल्या फाईव्ह स्टार त्याच्यामध्ये हॉटेलमध्ये जाणार नाही राहिला किंवा सोसायटीमध्ये चांगला जाणार नाही, कारण त्याला ते नाही राहायचं, अवघड वाटतं त्याला. तर अशा प्रकारच्या सोसायटीमध्ये ह्या घटना घडण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण त्या जागेचा, इमारतीचा पूर्वी काय होतं, कधी झालं, कसे झालं, तर या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात आणि मग ठरवावं लागतं. तर ह्या आपण विषय घेतला, कशा ओळखाल, क्लायंटने वास्तू सांगितलं, कुणाकडून खरेदी केली हे बघायला पाहिजे. आता यांनी ज्यांचा प्रॉब्लेम आता फेस करतायत त्यांनी कोणाकडून ती वास्तू घेतली. पूर्वी काय व्हायचं की दत्तक वारसाने किंवा एखाद्या विधवेने शेवटच्या काळामध्ये माझा सांभाळ करेल म्हणून सगळी प्रॉपर्टी गोड बोलून काही लोकांनी अंगा हातात ती ट्रान्सफर केली आणि त्याला सांभाळलंच नाही. तर त्या बाईच्या झालेल्या वेदना मरण काळामध्ये किंवा इतर वेळेला दिलेले शेवाशाप त्या व्यक्तीला भोगावे लागतात. उत्तम उदाहरण अलिबागचं आहे. कित्येक दिवस मुलीचं लग्न होत नव्हतं, मुलाचंही लग्न झालं नाही आणि कुठलेही प्लॉट देखील चांगल्या तिकडच्या लोकल माणसाचे प्लॉट देखील विकले जात नव्हते. तर अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये बोलवल्यानंतर माझ्या लक्षानंतर मी पहिला प्रश्न सगळ्या प्लॉट्स त्यांचे बघितले बऱ्याच ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी. तर लक्षात आलं, मी म्हटले प्लॉट कोणाकडून घेतलेत तुमच्या मिस्टरांनी? त्यांचे मिस्टर वारले होते, त्यांना काय माहिती नाही. मी म्हटलं ह्या काही दिवसानंतर किंवा तुम्हाला चान्स मिळेल तर इकडच्या म्हाताऱ्या बायकांना विचारा किंवा माणसांना विचारा की ही वस्तू कसं आलं, हा यांच्याकडे प्रॉपर्टी आहे. त्यांचा एक चांगला बंगला होता, जुना, एका विधवेचा होता आणि त्या विधवे विधवाबाईला सांभाळलं म्हणून त्या विधवाबाईने ह्यांना ते दिलेला होता.
तर हा असा हा त्याचा कदाचित त्रास होऊ शकतो असं मला वाटलं. मग त्यांनी सांगितलं की काय करता येईल का, म्हटलं काही विधी करावे लागतील, ते विधी करा आणि मग कदाचित तुम्हाला थोडासा फरक मिळू शकते. तर त्याप्रमाणे त्यांनी केल्यानंतर आता त्यांचे प्लॉट विकले गेले, परिस्थिती चांगली आहे, राहतं घर त्यांना दुसरं देखील मिळालं आणि हे घर त्यांनी तसंच हे केलं, त्या जागेवरच विधी केले. तर हे केव्हा केव्हा घडू शकतं, जर तुमचं एखादं जुनं पुराणं घर वडोलेपार्जीचं गावाला असेल आणि ते जर मोकळं असेल, कित्येक वर्ष कोण गेलं नसेल, तर त्या जागेमध्ये निगेटिव्हिटी साठतात आणि त्या जागेचं तुम्हाला स्वप्न पडत असेल तर निश्चितच त्या जागेचा दोष तुम्हाला लागू शकतो. म्हणून अशी पडीक वस्तू वगैरे काही असेल वास्तू तर ती विधीपूर्वक डिमॉलिशन करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. तर ह्याच्यामध्ये हा त्या वृद्ध जोडप्या सेवा केल्या. आता काही ठाण्याचं एक चांगलं उदाहरण आहे की पारसी जोडपं होतं वयोवृद्ध, तिथे शेजारी त्यांच्या नवीन जोडपं राहायला गेलं. हे वयोवृद्ध होतं, काही दिवस वर्ष झाल्यानंतर त्या लक्षात आलं की जोडपं आता वारसदार कोण नाही, काही नाही. मग त्यांची सेवा करण्यासाठी त्यांचा खर्च खर्च करण्यासाठी त्यांनी त्यांना गोड बोलून प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करून घेतली आणि ते जोडपं वृद्धापकाळी खूप त्रास झाला त्यांना. म्हणजे मरण यातना अक्षरशः भोगायला लागल्या, पण लक्ष दिलं नाही आणि पाच सहा महिन्यातच त्यांचा एका एक्सप्रेस हायवेला दोघांचेही मृत्यू जागेवरच गेले. या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचे परिणाम देखील असे दिसू शकतात. अशा लागलेल्या वास्तूत कुणी राहायला आले तर त्यांना हाय तळतळाटामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ शकतो. वास्तूतील त्रास कोणाला जास्त मग सांगितलं त्याप्रमाणे लहान मुलांना वगैरे होतोय. तरुण जोडप्याचं प्रवचन सांगितलं. नेक्स्ट, याच्या पुढचे सिलेक्ट द्या. तर हे सुस घरात शुभ कार्य न होणे विधाते सांगितलं मी. पुढे हे ठाण्याचं उदाहरण आहे. बिल्डरने बोलवलं होतं की प्लॉट घ्यायचा आहे, खूप जुना आहे तो, डेव्हलप होत नाही आहे, मी विकत घेऊ का? तर त्यांनी प्लान पाठवल्यानंतर मी परिस्थिती बघितली, प्लान बघितलं, म्हटलं त्याच्यावरून फक्त टू डायमेन्शनल ड्रॉइंग असतं, तर थ्री डायमेन्शनसाठी म्हणजे ॲक्च्युली साईटवर जावं लागेल. त्याप्रमाणे गेलो तर प्लानवरची आणि जागेवरची स्थिती बरोबर होती. त्या प्लॉटवरती साडेचार एकरचा प्लॉट साऊथ वेस्ट कट आणि नॉर्थ वेस्ट कट होता आणि ड्रॉइंगमध्ये दाखवल्याप्रमाणे कन्स्ट्रक्शन चौदा ते पंधरा माळ्याचं नॉर्थ, नॉर्थ ईस्ट आणि ईस्ट या भागातच होतं. जमिनीला उतार हा पूर्व दिशेला होता. तुम्ही म्हणाल उतार पूर्व दिशेला चांगला, पण तो प्रमाणापेक्षा जास्त होता. म्हणजे अप्पर लेवल आणि लोअर लेवल एवढं प्र-, त्रासदायक होतं. आणि त्या कंपाऊंडमधून आत एंट्री केल्यावर पूर्वेच्या भिंती बिल्डिंगवरती डेड एंडचा म्हणजे प-, पथशून्य हा दोष लागत होता. म्हणून ते कदाचित कदा काय व्हायला तो डेव्हलप झाला नसेल आणि तर त्या ठिकाणी मृत्यू देखील होण्याची शक्यता आहे. त्या बिल्डरला म्हटलं असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही प्लॉट न घेणं चांगलं.
म्हटलं त्या ज्याच्याकडून खरेदी करणार आहे त्यांना विचारा तुम्ही की या प्लॉटमध्ये अपघात वगैरे झालेत का, कारण ती वास्तू बिल्डिंगचं काम दोन हजार पाचला सुरू झालं, दहाला बंद पडलं, आज त्या ते काम बंद आहे. त्या बिल्डरने तो प्लॉट खरेदी केला नाही. नेक्स्ट, आता हे सांगितलं तेच उदाहरण आहे. पुढे प्रत्येक जण पुढे त्यांनी मार्गदर्शन सूत्राची केली, सिक्वेन्स नाही का नाही केला, सिक्वेन्स चुकीचा केला वास्तुशास्त्राप्रमाणे. पूर्व इतर ईशान्येला त्यांनी ब्लॉक केल्यामुळे शुभ ऊर्जा येणं बंद झालं आणि त्याचा त्रास झाला. पुढचं याच्यामध्ये आता वास्तूबद्दल बोलूया, कारण तुम्ही बिल्डिंग वगैरे कुठे गेलात तर तुम्हाला ते कळणार नाही की आतमध्ये वास्तू येते, कशी येते, काय येते त्याप्रमाणे. तर वास्तूमध्ये देखील वास्तुपुरुष मंडळ तुम्हाला माहिती असेल, तर वास्तुपुरुष मंडळ हे पंचेचाळीस देवतांचं आहे आणि ह्या बाहेरच्या देवता आहेत त्या विक्षेप देवता, ते ह्या पुतणा वगैरे ज्या आहेत त्या बाहेरच्या, आणि ह्या ज्या आहेत याला आवरण देवता म्हणतात आणि हे मध्ये आहे ते अंगदेवता. या देवता म्हणजे ही ऊर्जास्थानं आहेत, म्हणजे काही शुभ ऊर्जामध्ये जातं आणि काही त्रासदायक ठरतात. तर त्या त्रासदायक ठरतात त्याचं कारण त्या ऊर्जा तशा प्रकारच्या शुभ ऊर्जा किंवा आपल्याला न पेलणाऱ्या ऊर्जा त्रास होतात. जसं आपण जर म्हटलं तर सतार वाजवल्यानंतर जे जर आपल्याला वाटतं की मंजूळ आहे, चांगला आहे, ते आहे, तेच डीजे लावला तर आपण कानावर हात ठेवतो, म्हणजे त्या फ्रिक्वेन्सी आणि आपल्याला ते सहन होत नाही. तशा ह्या शुभ देवता एका साईडला आहेत, म्हणजे कुठे उत्तरेला आणि पूर्वेला, आणि अशुभ देवता पश्चिमेला आणि दक्षिणेला आहे. तर ह्या अंगदेवता आणि आवरण देवता, अंगदेवता ज्या आहेत त्याला प्रोटेक्ट करतात ते आवरण देवता, आणि बाहेर आहे ते विक्षेप देवता, ह्या क्रूर देवता आहेत. जर तुमच्या घराला कट असेल, काही असेल, मग तो कुठल्या भागात कट आहे त्याच्याप्रमाणे त्याचे तुम्हाला परिणाम भोगावे लागतात. या शक्तिस्थान आहेत सगळी, ऊर्जास्थानं, फ्रिक्वेन्सी. आपल्याला फ्रिक्वेन्सी पाहिला तुम्ही सातशेच्या वरती पेलवत नाही आणि चारशेच्या हर्टच्या खाली पेलवत नाही, ते ह्या मधली असेल तर आपण ती बेअर करू शकतो. तर अशा प्रकारे चार्ट अशा पाहिला तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल की घरामध्ये कट असेल, एक्सटेन्शन असेल, टॉयलेट बाथरूम असेल. जर टॉयलेट बाथरूम चुकीच्या ठिकाणी असेल, म्हणजे कुठे उत्तरेला असेल समजा, आणि तिथे शनी राहू देखील असू शकेल पत्रिकेत, तर त्या घरातल्या व्यक्तीला श्वसनाचे आजार होऊ शकतात. तसं तुम्ही पाहिलं तर पश्चिमेला टॉयलेट असेल, पश्चिम नैऋत्येला आणि उत्तरेला दोष असेल, इथे गायनिक प्रॉब्लेम असण्याची शक्यता आहे. हे का सांगितलं की तुम्हाला आता एवढ्या शापित वस्तू दिसणार नाही, बाधित दिसणार नाही, पण ज्या आता जी संस्कृती, फ्लॅट संस्कृती आहे, ती संस्कृती तुम्हाला पाहायला मिळेल. जर तिकडचे क्रम, तिकडचे सगळ्या गोष्टी असतात, तर हे सगळं टाळण्यासाठी तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून स्वतःबरोबर एक कवच धारण करायला पाहिजे. ते कवच म्हणजे रुद्राक्ष माळ किंवा स्फटिक माळ आपल्याबरोबर घेऊन जायचं. त्या घरात जायच्या अगोदर कुठल्या तरी झाडाला गाय दिसली ते गाईला हात लावावा, मग त्या घरात प्रवेश करावा. करायच्या वेळेला तुम्ही जाताना स्वतःबरोबर सुगंधी अगरबत्त्या घेऊन जा, नाहीतर त्या मालकाला सांगा अगोदर आणू आणायला, आणि त्या घरामध्ये त्याला सांगा की संपूर्ण घरभर फिरव. आता जसं आपण म्हणतो की आपल्या जवळून काही मोगऱ्याचं झाड नाही, रातराणी झाड नाही, तरी सुवासिक वास कसा आला? काही वेळेला कचऱ्याची गाडी गेली नाही तरी घाणेरडा वास कसा आला? म्हणजे त्या जागेवरती सुवासिक वास असेल तर चांगली ऊर्जा पास झाली, आणि कचऱ्याची गाडी गेल्यासारखा वास आला तर निगेटिव्ह ऊर्जा पास झाली, असा त्याचा अर्थ जसा होतो. त्याप्रमाणे आपल्याला या गोष्टीमध्ये कुठल्याही जायला पाहिजे आणि प्रोटेक्शन करायला पाहिजे. तिथे गेल्यानंतर चुकूनही त्या घरातलं पाणी पिऊ नका. काही स्मार्ट आजकालची मुलं खिशातून स्वतःच्या पाण्याची बाटली घेऊन जातात आणि तिथे पितात, ते पण चुकीचं आहे. तिथे काही खाऊ नका. कारण याचं असं झालं की एखाद्या घरात तुम्ही गेलात आणि काही सांगितलं की गणपतीला दर दर मंगळवारी तुम्ही दुर्वा वाहा, जास्वंदी वाहा, एवढ्यात कोणतरी म्हातारी जी आजी वगैरे असतात त्या म्हणतात, अहो किती वेळा यांना सांगितलं, आमचे हे त्यांना सांगत होते, हे ऐकतच नाही. त्यांनी सांगितलं की परंपरा पुढे चालू ठेवा, पण हे लोक कोणी ऐकत नाही. आमच्या ह्यांचा हा फक्त आत्मा आता तळफळत असेल, कारण कोणी फॉलो केलं नाही. ज्यावेळेला तुम्ही उपाय सांगितला की असं असं करा, त्यावेळेला एक सावध राहायचं की ते अदृश्य शक्ती, तिथे असलेली अदृश्य शक्ती ही तुमच्या शरीराचा माध्यम म्हणून तुम्हाला सांगायला जाते. तर ह्या अशा प्रकारच्या गोष्टी कळल्या तर ठेवू नका. आणि जुन्या वस्तू, सरांनी, देशमुख सरांनी पण सांगितलं की जुन्या घरातल्या वस्तू ठेवू नका, कुणाच्या आठवणी म्हणून ठेवू नका. जर जशी एखादी जुनी व्हायला लागली वस्तू, तिथे निगेटिव्हिटी जमा होत राहते आणि एका ठराविक काळानंतर ती परत रिपल करते. तर ह्या जुन्या वस्तू वगैरे ठेवणं सोडून द्या, कुणाच्या आठवणी सोडून द्या. जुन्या बाजारातून आणलेल्या खुर्च्या, टेबलं वगैरे वापरू नका, कारण अशी टेबल, खुर्ची किंवा स्टँड काही असेल कुठून वापरला तर कळत नाही, कारण एखाद्या स्टूलवरून कदाचित आता ही पद्धत गेली की भंगारमधून फर्निचर विकत आणायचं, पण पूर्वीच्या काळी हे सगळं जुनं मिळालं भंगारहून आणायचे. काय सांगता, त्या स्टूलवर उभारून कोणीतरी आत्महत्या केली असेल तर ही रिस्क घेऊ नका. कोणी दिलेल्या वस्तू देखील वस्तू घरात ठेवू नका, इव्हन देवाच्या मूर्ती असल्या तरी ठेवू नका, तर त्याच्याबरोबर निगेटिव्ह येण्याची शक्यता असते. मला बोलायला चान्स दिला, संधी दिली मॅडमचं, मी आभार मानतो आमच्या सुनील कोरे सरांचा देखील, सर्वे सर्व आमच्या अभिजित प्रतिष्ठानचे, त्यांना देखील धन्यवाद देतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन माझं मी भाषण इथे संपवतो. धन्यवाद.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.